नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी एक नवीन अपडेट आहे. तर अपडेट कोणते आहे? तर अपडेट खूप धक्कादायक आहे. तर बघा, या राशन कार्ड धारकांचे राशन कार्ड होणार आहे बंद. तर कोणत्या राशन कार्ड धारकांचे राशन होणार आहे बंद, जाणून घ्या कारण आणि संपूर्ण माहिती. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकनला क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे. चला तर मंडळी, मी तुम्हाला सांगते कोणत्या कारणामुळे राशनधारकांचे राशन कार्ड बंद होत आहे. तर त्याचे कारण वगैरे सर्व माहिती मी तुम्हाला डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर केंद्रीय अन्न मंत्रालयाकडून 5.8 कोटी बनावट राशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका रद्द करण्यात आलेली आहे. बघा मंडळी, किती शिधापत्रिका रद्द करण्यात आलेले आहेत, तर आलेले आहेत 5.8 कोटी. कारण की राशन कार्डच्या नियमात अनेक बदल करण्यात आले आहेत, त्यामुळे अनेक बनावट राशन कार्ड असल्याचे समोर येत आहेत. यामध्ये 5.8 कोटी बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय पण केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्याचं कारण काय आहे ते सर्व आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे डिटेल्समध्ये सांगणार आहे. त्याचे कारण काय, तर देशभरातील स्वस्त धान्य दुकानामध्ये 5.33 लाख इत्यादी POS उपकरणे बनवण्यात आलेली आहेत. याद्वारे धान्य वितरण करताना आधारद्वारे पडताळणी सहयोग व्यक्तीपर्यंत राशनचे वाटप करण्यात येणार आहे मंडळी. कारण की मंत्रालयाने सांगितले की आज एकूण धान्यापैकी सुमारे 98% धान्य आधार पडताळणीद्वारे वितरित करण्यात येत आहे. कारण की बघा, केंद्र मंत्रालयांनी सांगितलेले आहे, म्हणजे त्यांनी त्याचा शोध लावला आहे की फक्त 98% धान्य आधारद्वारे म्हणजे देण्यात येत आहे. पण त्यामुळे बनावट लाभार्थी आणि काळाबाजारपासून वाचवण्यात मदत होणार आहे. याचे कारण पण ते सांगणार आहेत आपल्याला. तर मंडळी, सरकारच्या एकेवर्षी उपक्रमाद्वारे एकूण PDS लाभार्थ्यांपैकी 64% लाभार्थ्यांची पातळणी पूर्ण करण्यात आलेली आहे. पण उर्वरित लाभार्थ्यांसाठी देशभरातील राशन दुकानावर प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की भारतीय अन्न महामंडळाने अन्नधान्य योग्य ठिकाणी पाठवण्यासाठी पुरवठा व्यवस्थापक प्रणालीमध्ये बदल केलेले आहेत. बघा मंडळी, लाभार्थ्यांपैकी 64%च लाभार्थी पूर्णपणे पातळी करण्यात आलेली आहे. अजून तर I think 36% लोकांची पातळणी व्हायची आहे. ते जर कळल्यावर तर आणखी किती राशन कार्ड रद्द होणार आहे. कारण की उर्वरित लाभार्थ्यांसाठी देशभरात एकूण राशन दुकानावर प्रक्रिया करण्यात आली आहे. म्हणजे बघा, आता थोडंसंच राशन कार्ड केंद्रावर प्रक्रिया करण्यात आहे, आणखी तर खूप सारे प्रक्रिया करण्यासाठी म्हणजे थांबलेले आहे. कारण की मंत्रालयाने म्हटलेले आहे म्हणते की भारतात अन्न महामंडळांनी अन्नधान्य योग्य ठिकाणी पाठवण्यासाठी पुरवठा कमी पडत आहे. त्यामुळे एक देश एक शिधापत्रिका योजनेमुळे लाभार्थ्यांना त्यांचे राशन कार्ड वापरून देशातील कोणत्याही भागात राशन मिळवण्याची सुविधा पण उपलब्ध करून दिलेली आहे. कारण की ते मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्ही कोणत्याही राज्यात राहा, कुठेही राहा, म्हणजे महाराष्ट्रात राहा, UPमध्ये राहा, बिहारमध्ये राहा, तुम्हाला तुमच्या राशन कार्डहून कुठे पण राशन धान्य उपलब्ध करून घेता येणार आहे. पण डिजिटलायझेशन, लाभार्थ्यांची अचूक ओळख आणि पुरवठा प्रणालीमध्ये सुधारणा याद्वारे सरकारने अन्न सुरक्षा उपक्रमासाठी जागतिक मानदंड स्थापित केलेले आहे. पण मंत्रालयाने म्हटलेले आहे की यामुळे सिटीमधील बनावट राशन कार्ड आणि चुकीच्या गोष्टीबद्दल बंद होतील आणि योग्य लाभार्थ्यांनाच राशन कार्डचा लाभ मिळेल. बघा, मंत्रालयाने एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे की जे चुकीने बनवलेले राशन कार्ड आहे की ज्यांना राशन कार्ड म्हणजे चा लाभ मिळत नाही त्यांनी पण राशन कार्ड बनवलेले आहे आणि योग्य तेच आम्ही योग्य लाभार्थ्यांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे, असं पण त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद मंडळी.